प्रिय बंधू भगिनीनो, कॉर्पस क्रिस्टीचा सण, कॉर्पस क्रिस्टीचा सण, ज्याला ख्रिस्ताच्या परमपवित्र शरीराचा आणि रक्ताचा पवित्र दिवस म्हणूनही ओळखले जाते, तो युख्रिस्टमध्ये येशू ख्रिस्ताच्या वास्तविक उपस्थितीचा उत्सव साजरा करतो. हा सण मध्ययुगात उगम पावला आणि कॅथोलिक श्रद्धेचा मध्यवर्ती पैलू म्हणून युख्रिस्टचा सन्मान करण्यासाठी स्थापित करण्यात आला. युख्रिस्ट म्हणजे काय? युख्रिस्ट म्हणजे ख्रिस्ताच्या दुःख सहनाचे, मृत्यूचे आणि पुनरुत्थानाचे पुनर्प्रदर्शन होय. युख्रिस्टमध्ये येशू खरोखर उपस्थित आहे. शुभवर्तमानाच्या उतार्यात लूक 9:11-17 लूक वर्णन करतो की येशूने 5 भाकरी आणि 2 माशांना आशीर्वाद देऊन 5000 पुरुष, स्त्रिया आणि मुलांना जेवण देण्यासाठी भाकरीच्या संख्येमध्ये वाढ करण्याचा चमत्कार केला. The multiplication of the loaves. Luke सांगतो, तो त्याच्या शिष्यांना म्हणाला, त्यांना सुमारे 50च्या गटामध्ये बसवा. शिष्यांनी तसे केले आणि सर्वजण बसले. त्याने 5 भाकरी आणि 2 मासे घेतले आणि आकाशाकडे पाहून उपकार मानले आणि त्या मोडल्या. मग त्याने लोकांना वाटण्यासाठी त्या शिष्यांना दिल्या. ते सर्व जेवले आणि तृप्त झाले आणि शिष्यांनी उरलेल्या तुकड्यांच्या 12 टोपल्या भरून घेतल्या. भाकरीच्या गुणाकाराच्या या चमत्काराद्वारे, मल्टिप्लिकेशन ऑफ the loaves, येशू त्याच्या शिष्यांच्या आणि त्याच्या आणि संत पौलाच्या इतर अनुयायांच्या आध्यात्मिक पोषणासाठी मागे सोडणार असलेल्या शरीराचा आणि रक्ताचा उल्लेख करतो. संत पौल करिंथकरांस पहिले पत्र अध्याय 11 वचन 23 ते 26 मध्ये म्हणतात, प्रभू येशूने ज्या रात्री त्याला धरून देण्यात आले त्या रात्री भाकर घेतली, आभार मानल्यावर त्याने ती मोडली आणि म्हटले, हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी करीत जा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही ही भाकर खाता तेव्हा तेव्हा आभार मानल्यानंतर त्याने ती मोडली आणि म्हटले, हे माझे शरीर आहे जे तुमच्यासाठी आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. त्याचप्रमाणे जेवल्यानंतर त्याने प्याला घेतला आणि म्हटले, हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही तो प्याल तेव्हा तेव्हा माझ्या स्मरणार्थ हे करा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही ही भाकर खाता आणि हा प्याला पिता तेव्हा तेव्हा तुम्ही प्रभूच्या मृत्यूची तो येईपर्यंत घोषणा करता. येशूने त्याच्या शिष्यांसाठी मागे सोडलेले ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त सहभागिता म्हणजे कम्युनियन म्हणून ओळखले जाते, जे येशूच्या बलिदानाचे स्मरण आहे. कॉर्पस क्रिस्टीच्या सणाचा अर्थ आणि महत्त्व. कॅथलिकांचा असा विश्वास आहे की मिसामध्ये ब्रेड आणि वाईन, पाव आणि वाईन ख्रिस्ताच्या शरीरात आणि रक्तात बदलतात. ब्रेड आणि वाईन ख्रिस्ताच्या शरीरात आणि रक्तात बदलल्यानंतरही ब्रेड आणि वाईनचे स्वरूप, वास व चव सारखीच राहते. म्हणून ज्या लोकांचा कॅथलिक लोकांसारखा विश्वास नाही त्यांना ते समजावून सांगणे सोपे नाही. त्याला तत्त्वपालट असे म्हणतात. युक्रिस्टमध्ये ख्रिस्ताची खरी उपस्थिती. कॅथलिकांचा असा विश्वास आहे की येशू खरोखरच युक्रिस्टमध्ये उपस्थित आहे. दुसऱ्या शब्दांत सांगायचे म्हणजे कॅथलिकांचा असा विश्वास आहे की पवित्र सहभोजन घेत असताना ते येशू ख्रिस्ताचे खरे शरीर आणि खरे रक्त सेवन करतात. ते कधीकधी एका प्रजातीमध्ये म्हणजेच आशीर्वादित ब्रेडमध्ये आणि कधीकधी दुसऱ्या प्रजातीसह म्हणजेच आशीर्वादित ब्रेड आणि द्राक्षरसामध्ये असते, जे आता येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त बनले आहे. ख्रिश्चन धर्माच्या इतर पंथातील बरेच लोक कॅथलिकांच्या या विश्वासात सहभागी नाहीत आणि ते म्हणतात की येशू खरोखर युक्रिस्टमध्ये उपस्थित नाही, तो युक्रिस्टमध्ये केवळ फक्त प्रतिकात्मकपणे उपस्थित आहे. येशू खरोखरच युक्रिस्टमध्ये उपस्थित आहे असे प्रतिपादन करतो का? होय, येशू तो खरोखरच युक्रिस्टमध्ये उपस्थित आहे असे प्रतिपादन करतो. येशू लोकांना म्हणाला, मी स्वर्गातून खाली आलेली जिवंत भाकर आहे. जो कोणी ही भाकर खातो तो कायमचे जगेल. ही भाकर माझे शरीर आहे जी मी त्या जगाच्या जीवनासाठी देईन. तेव्हा यहुदी आपसात वाद घालू लागले, हा मनुष्य आपल्याला त्याचे शरीर कसे खायला देऊ शकतो? येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, जोपर्यंत तुम्ही माझ्या मनुष्याच्या पुत्राने मानवाला दिलेले जोपर्यंत तुम्ही मनुष्याच्या पुत्राचे मांस खाल्ले नाही आणि त्याचे रक्त प्याले नाही तोपर्यंत तुमचे जीवन नाही. जो कोणी माझे शरीर खातो आणि माझे रक्त पितो त्याला अनंतकालचे जीवन आहे आणि मी त्यांना शेवटच्या दिवशी उठवीन. कारण माझे शरीर खरे अन्न आहे आणि माझे रक्त खरे पेय आहे. जो कोणी माझे शरीर खातो आणि माझे रक्त पितो तो माझ्यामध्ये राहतो आणि मी त्याच्यामध्ये राहतो. येशू लोकांना सांगत होता की तो खरोखरच युक्रिस्टमध्ये उपस्थित आहे याचा एक निश्चित पुरावा आहे. येशू लोकांना सांगत होता की तो खरोखरच युक्रिस्टमध्ये उपस्थित आहे, एक निश्चित पुरावा आहे. योहान सांगतो की येशूच्या अनेक शिष्यांनी येशूची शिकवण स्वीकारली नाही आणि त्यांनी त्याला सोडून दिले. येशू त्यांना असे सांगून मागे राहण्यास पटवून देऊ शकला असता की तो युक्रिस्टमध्ये त्याच्या वास्तविक उपस्थितीबद्दल केवळ प्रतिकात्मकपणे बोललेला आहे. परंतु येशूने तसे काही केले नाही. त्याऐवजी त्यांनी त्या शिष्यांना जाऊ दिले. याचा अर्थ असा आहे की तो खरोखर जे काही बोलत होता त्याबद्दल खूप गंभीर होता. म्हणजेच तो खरोखरच युक्रिस्टचा, येशूच्या शरीराचा प्रतिकात्मकरित्या तो बोलत नसून खऱ्या अर्थाने तो बोलत आहे असं त्याला स्पष्ट सांगायचं होतं. योहान सांगतो, हे ऐकून नाराज झाले, अनेक शिष्य नाराज झाले. ही एक कठीण शिकवण आहे, ती कोण स्वीकारू शकेल असे म्हणून ते मागे हटले आणि त्याचे त्यांनी अनुकरण केले नाही. युक्रिस्टचे चमत्कार. गेल्या 25-30 वर्षात घडलेल्या युक्रिस्टच्या चमत्कारांचे पुरावे आहेत जे युक्रिस्टमध्ये येशूच्या वास्तविक उपस्थितीवर आपला विश्वास टिकवून ठेवण्यास मदत करतात. त्यापैकी दोन प्रमुख खालीलप्रमाणे आहेत. एक, अर्जेंटिना, 1996, ब्युनोस आयर्समधील सेंट मेरीचे पॅरिश. 18 ऑगस्ट 1996 रोजी सांता मारिया चर्चमध्ये प्रार्थना झाल्यानंतर एक कम्युनियन धर्मगुरूंनी सोडून दिलेले आढळले. धर्मगुरूंनी त्या कम्युनियनला एक वाटी पाण्यामध्ये टाकले आणि ते विरघळेपर्यंत ते निवास मंडपात ठेवले. काही दिवसानंतरच कम्युनियनमधून रक्तासारखा पदार्थ बाहेर पडला. तो मोठ्या प्रमाणात वाढला आणि पुढील 10 दिवसात त्याचे रूपांतर झाले. 20 वर्षाहून अधिक काळ केलेल्या फॉरेन्सिक पॅथॉलॉजी आणि DNA चाचणीत असे दिसून आले आहे की हा पदार्थ जिवंत, आघाताने जखमी झालेल्या माणसाचे मानवी हृदय आहे. विज्ञानाने उत्तरे दिली आहेत की येशू खरोखरच कम्युनियनमध्ये उपस्थित आहे आणि तो जीवनाचा लेखक आहे.
दुसरं, चिरटाकोणम, भारत, 2001, युक्रिस्टचा चमत्कार. येथे युक्रिस्टमध्ये येशू आपला चेहरा लोकांना दाखवतो. हा युक्रिस्टिक चमत्कार अलीकडेच म्हणजे 5 मे 2001 रोजी त्रिवेंद्रम, भारत येथे सत्यापित झाला. कम्युनियनमध्ये काट्यांचा मुकुट घातलेल्या ख्रिस्तासारख्या व्यक्तीची, माणसाची प्रतिमा दिसली. कार्लो अकुटिस. मी येथे कार्लो अकुटिसचा विशेष उल्लेख करू इच्छितो, कारण त्याचे नाव आता युक्रिस्टिक चमत्काराशी लक्षणीयरित्या जोडले गेले आहे. कार्लो अकुटिस 3 मे 1991 ते 12 ऑक्टोबर 2006 हा एक ब्रिटिश वंशाचा किशोर होता, जो प्रामुख्याने इटालियन वंशाचा होता, जो युक्रिस्टवरील त्याच्या भक्तीसाठी ओळखला जातो. त्याने वयाच्या 15व्या वर्षी त्याच्यामध्ये जे काही त्याला जाणवलं, जे काही त्याने अभ्यास केला, त्या सर्व पवित्र कम्युनियनच्या, युक्रिस्टच्या जे जे काही चमत्कार झाले होते, त्या सर्व चमत्कारांचे दस्तऐवजीकरण करणारी एक वेबसाईट तयार केली. 15व्या वर्षी ल्युकेमियामुळे मृत्यू होण्यापूर्वी त्यांनी ही वेबसाईट तयार केली होती. त्याच्या मृत्यूच्या दिवसापासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 19 वर्षे त्याचे शरीर ज्या दिवशी तो मरण पावला त्या दिवशी जसे ताजे तवाने होते तसेच ते आजही आहे. हा एक आधुनिक चमत्कार म्हणावा लागेल. त्याला 7 सप्टेंबर 2025 रोजी संतपद देण्यात येणार आहे. युक्रिस्टला आपला प्रतिसाद. आपल्याला येशूची आज्ञा पूर्ण करावी लागेल. माझ्या स्मरणार्थ हे करावे याचा अर्थ काय आहे? 1. दररोज मिसा अर्पण करणे किंवा मिसासाठी उपस्थित राहणे. जर आपण धर्मगुरू असलो तर आपल्याला दररोज मिसा अर्पण करणे आवश्यक आहे, किंवा जर आपण येशूचे अनुयायी असलो तर आपणास शक्य झाले तर दररोज मिसासाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे. 2. त्याचप्रमाणे कॅथलिक धर्माच्या नियमावलीनुसार प्रत्येक रविवारी मिसासाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे. 2. येशूने जे केले ते करणे. आपल्याला येशूने जे केले ते करणे आवश्यक आहे. मानवजातीला वाचवण्यासाठी येशूने वधस्तंभावर आपले शरीर तोडले. आपण इतरांसाठी आपले शरीर अर्पण करायला तयार असलं पाहिजे, म्हणजे इतरांसाठी त्याग करण्यासाठी व त्रास सहन करण्यासाठी आपण तयार असले पाहिजे.
3. कृतज्ञ असणे. युकेरिस्ट आपल्याला कृतज्ञ राहायला शिकवते. आपल्या तारणासाठी आपले रक्त सांडणारे येशूचे आपण आभार मानले पाहिजेत. आपल्या पालकांचे आणि आपल्या जीवनात आपल्याला मदत करणाऱ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे देखील आपण आभार मानले पाहिजेत. आपण चांगले आणि कार्यक्षम व्यक्ती बनण्यास मदत करणाऱ्या सर्वांचे आपण आभारी असणे आवश्यक आहे. 4. ख्रिस्ताशी एकता. आपण नेहमीच ख्रिस्ताशी एकता राखली पाहिजे, कारण युकेरिस्ट आपल्याला ख्रिस्ताशी एकतेत आणतो. येशूने म्हटले आहे की जो माझे मांस खातो आणि माझे रक्त पितो तो माझ्यामध्ये राहतो आणि मी त्याच्यामध्ये राहतो. हे मिलन येशूसोबतच्या स्वर्गीय मिलनाची पूर्वसूचना आहे. 4. एकता. संत पौल म्हणतो, एकच भाकर असल्याने आपण जे अनेक आहोत ते एक शरीर आहोत, कारण आपण सर्वजण एकाच भाकरीचे सेवन करतो. अशा प्रकारे युकेरिस्ट येशू आणि आपल्यामध्ये एकता प्रस्थापित करतो. आपल्याला ही एकता टिकवून ठेवण्याची आवश्यकता आहे. 5. पोषण. युकेरिस्ट आध्यात्मिक पोषण तसेच एका सभ्य ख्रिश्चनाचे जीवन जगण्यासाठी शक्ती प्रदान करते. आपल्याला युक्रिस्टकडून हे आध्यात्मिक पोषण स्वीकारावे लागेल आणि एका सभ्य ख्रिश्चनाच्या लायकीचे जीवन जगण्याचा प्रयत्न करावा लागेल. 6. पापांची क्षमा. युक्रिस्टद्वारे आपले शिश्नजन्य पाप म्हणजेच खोटे छोटे पाप क्षमा होते, माफ केले जाते. परंतु नश्वर पापे, मोठी पापे आहेत, महापापे, ती क्षमा केली जात नाहीत. पण युक्रिस्टचा फायदा असा की युकेरिस्ट आपली आध्यात्मिक रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, की जी आपल्याला आपल्या आत्म्यावरील पापांच्या हल्ल्याविरुद्ध लढण्यास मदत करते. पापांची ही पाप आपल्याला मदत करते. पवित्र आत्मा. 7. पवित्र आत्मा. युकेरिस्ट आपल्याला पवित्र आत्मा प्रदान करतो. मिसा साजरा करणारा मंडळीच्या वतीने प्रार्थना करतो. ख्रिस्ताच्या शरीराने आणि रक्ताने प्रेरित पोषित झालेले आपण पवित्र आत्म्याने भरले जाऊ. आपल्याला पवित्र आत्मा प्राप्त करण्याची आवश्यकता आहे, जो युक्रिस्टने दिला आहे. आणि शेवटी मृत्यूचा उतारा. युकेरिस्ट हा मृत्यूचा उतारा आहे. येशूने म्हटले आहे, जो माझे शरीर खातो आणि माझे रक्त पितो त्याला अनंतकालचे जीवन आहे आणि मी त्याला शेवटच्या दिवशी उठवीन. मिसामध्ये आपली दररोज उपस्थिती आणि त्या सहभोजनाचे स्वागत आपल्याला अनंतकालचे जीवन देईल आणि येशू आपल्याला शेवटच्या दिवशी उठवीन. आभारी. आमेन.